प्रभाग क्रमांक 14 कोरेगाव पार्क, घोरपडी, मुंढवा, मगरपट्टा सिटी येथील जे सर्वच अधिकृत उमेदवार आहेत हे सर्व एकत्रित येत प्रचाराचा शुभारंभ होतोय आणि या प्रचाराच्या शुभारंभामध्ये नुकताच आता नारळ फोडलेला आहे आणि प्रचारास प्रारंभ करण्यात येत आहे. शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्यांचे जे आहेत पंकजजी कोदरे आणि जयश्रीताई कोदरे या अधिकृत उमेदवार, तसेच जर बघितलं सुवर्णाताई नडगाम या देखील, हे सर्वजण उमेदवार एकत्रित आलेले आहे आणि प्रचाराचा शुभारंभ होतोय. सर्वजण एकत्रित आले, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय की आता प्रचारास कशा पद्धतीची सुरुवात करण्यात येत आहे. दादा, काय सांगाल, आता प्रचाराचा शुभारंभ करण्यात येत आहे आणि आपण सर्व एकत्रित आलेले आहात, कशा पद्धतीचा प्रचार या ठिकाणी करण्यात येतोय?
मॅडम, आम्ही श्री गणेशा केलेला आहे आज प्रचाराचा. आम्ही वर्षानुवर्ष काम करत आलेलो आहोत आणि असेच आम्हाला शिंदे साहेबांनी आम्हा दोघांनाही नवरा बायकोला शिवसेनेतर्फे उमेदवारी दिली आहे आणि ताईंना सुद्धा पुरस्कृत केला आहे. आमचा असा अजेंडा आहे, आमच्या मुंढवा गावामध्ये अनेक वर्षापासून अनेक प्रश्न आहेत. ट्रॉफिक आहे, ड्रेनेज आहे, लाईट आहे, भरपूर प्रश्न आहेत. तो आम्ही आमच्या साहेबांच्या माध्यमातून सगळे पूर्ण करण्याचा आम्ही ध्येय करतो आणि 100% आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 14 मधून आम्ही भगवा झेंडा फडकावणार म्हणजे फडकावणार.
महत्वाचे असे कुठले प्रश्न आहे की ते सोडवण्यावर आपण भर देणार आहोत?
आमच्या प्रभागामध्ये मेन प्रश्न आहे ट्रॉफिकचा. वर्षानुवर्ष तीच ट्रॉफिक झालेला आहे, काहीही ट्रॉफिकमध्ये फरक नाही झालेला. ज्या लोकांच्या स्थानिक लोकांच्या जमिनी रोडमध्ये गेल्या त्यांना काही मोबदला नाही भेटलेला. मी त्यांना तो मोबदला मिळवून द्यायचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. ताई, काय सांगाल, आपण सर्वजण एकत्रित आलात, आज प्रचाराचा शुभारंभ करताय, काय सांगाल?
प्रचाराचा शुभारंभ आपण काल भैरवनाथ यांच्या साक्षीने केलेला आहे. तर माझं असं सांगणं आहे की आम्ही शिवसेनेचा थोडक्यात विकास करणार आहोत आणि असंच त्यांच्या माध्यमातून आम्ही कार्य करत राहू.
नक्कीच. महिला भगिनींसाठी आपण काय करू इच्छिता?
महिला भगिनींसाठी त्यांचे जे काही प्रश्न असतील, अडीअडचणी असेल तो सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सुवर्णाताई, आपण काय सांगाल, आता प्रचाराची सुरुवात आपण आज करताय आणि सर्व महिला असतील, सर्व एकत्रित आलेत, कुठल्या प्रश्नांवरती आपण भर देता आणि आज प्रचाराला सुरुवात करताय?
सर्वांना मानाचा जय भीम आणि जय शिवराय. आज आम्ही काळभैरव मंदिरासमोर आज आम्ही प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे नारळ फोडून. तर आज माझ्या एरियामधल्या 14 क्रमांक वॉर्ड आहे, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या समस्या आहेत. कारण की आम्ही तिथं राहतोय, आम्ही जाणतो की मी पण वस्तीतलीच मुलगी आहे की मुलांच्या शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे इथे. आणि महिलांचा म्हणलं तर तुम्ही आज बघताय महिला सुरक्षित नाही आहे. आम्ही त्याच्या बाबतीत जास्त महत्त्व देऊन आम्ही त्याच्या बाबतीत कार्य करणार आहोत. आणि महिला ज्या आहेत त्यांना कुठल्या सुविधा नाही भेटत आहेत, महिला काही गोष्टीत घाबरतात ते पुढे येण्यासाठी, तर त्यांना आम्ही तिथं पुश करणार आहोत की नाही, आज महिला आम्ही दोघी इथं उभे आहोत तर सगळं तुमच्यासाठी उभे आहोत आम्ही तिथे, त्यांना हे आम्ही सांगणार आहोत.
नक्कीच आपण बघितलं की भैरवनाथ मंदिर येथे या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि ही प्रचार रॅली आता सर्वच ठिकाणी जाते. सर्वांच्या जे जे सर्व नागरिक आहेत त्या नागरिकांचे प्रश्न काय आहेत किंवा त्यांना नक्की कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे ही सर्व ओळखत आज हा प्रचाराचा शुभारंभ पंकज दादा असतील, जयश्रीताई असतील किंवा सुवर्णाताई असतील, हे तिघही एकत्रित येत हा प्रचाराचा शुभारंभ करतात. CM news India, Prajakta Nilesh Bipe, Pune.